वाराणसीतली प्रसन्न दुपार, रिमझिम तुषारणारा पाऊस आणि काळ्या ढगा आडून डोकावत महादेवचरणी सेवा देणारा सूर्य, असा तो समय. महाराजांसह सर्वांनीच मोठ्या भक्तिभावाने वाराणसीतल्या घाटावर आंघोळी केल्या. वर्दळ होती, त्यामुळे संशयाचं वातावरण नव्हतं, तरीही सर्वांची नजर सावध. पुढच्या प्रवासासाठी महादेवानं बळ द्यायला हवं, तसं गाराणं महादेवासमोर मांडावं अशी आमची इच्छा आहे निराजी. घाटावर उभा राहिल्या राहिल्या महाराज असं म्हणाले. निराजींनी अवतीभोवती पाहिलं आणि म्हणाले, काहीच हरकत नाही राजे, दोन घटका इथं थांबून पूजा करून पुढच्या प्रवासाला मार्गस्थ होऊ. तुम्ही निश्चिंत होऊन महादेवाचं नामस्मरण करावं. बंदोबस्त चोख असेल, नजरबाज सगळीकडे लक्ष ठेवून आहेत. राजाने स्मित केलं आणि समोरच्या मंदिराजवळ उभ्या असलेल्या एका पुजाऱ्याजवळ गेले. पुजाऱ्याच्या गळ्यात रुद्राक्षाची माळ होती. माळेतला एक मणी काळा आणि दुसरा भगवा होता. इथं पोहोचल्या पोहोचल्याच राजांनी त्या पुजाऱ्याला हेरलं होतं. राजे जसे त्यांच्या समोर गेले तसं प्रश्नार्थक चेहरा करत पुजारी त्यांच्याकडे पाहू लागला. आम्हास महादेवचरणी अभिषेक वर्णायचा होता. पुजाऱ्यानं राजांना वरून खालून पाहिलं आणि म्हणाला, तुम्ही स्वतः साधू दिसता, मग तुम्ही अभिषेक करावा अशी इच्छा का? पुजाऱ्याने आपल्यास ओळखलं नाही हे राजांना समजलं. राजे म्हणाले, सह्याद्रीचा चिखल आणि यमुनेचं जल घेऊन आलो आहोत आम्ही. पुजारी चकित झाला. अवतीभोवती पाहत तो म्हणाला, कृष्णाने वासुदेवाला निरोप पाठवावा आणि आम्ही तो वर्णावा. त्याची कोड भाषा शिवाजी महाराजांना समजली आणि महाराजांना प्रचंड आनंद झाला. आनंदाने त्यांचे डोळे डबडबले. हसऱ्या प्रसन्न मुद्रेने त्यांनी निराजींकडे पाहिलं. पुजारी हा आपला हेरच आहे हे निराजींना उमजलं. त्यांच्याही चेहऱ्यावर आनंदाची लकेर उमटली. मंदिर एकाकी होते, अवतीभोवतीही कोणी नव्हते. पुजाऱ्याने महाराजांच्या हाती फुलं दिली आणि मोठ्या भक्तिभावाने त्यानं अगोदर महादेवाला आणि त्यानंतर महाराजांना नमस्कार केला. राजांनीही मोठ्या आदबीनं पुजाऱ्यांना नमस्कार केला. महाराज, बाळ शंभूराजे अगदी सुखरूप आहेत, पुजारी असं म्हणाले आणि पिंडीवर फुलं वाहू लागले. राजांच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह जमा झाले. त्याने हळूच मंदिराच्या द्वाराकडे पाहिलं. कोणीही नव्हतं. पुन्हा त्यांनी तशाच साशंक नजरेनं पुजाऱ्याकडे पाहिलं. पुजारी मान खाली घालून बसला होता. राजे म्हणाले, तुम्ही असं शांत का झालात? काय झालं? शंभूराजांनी प्रसंगावधान साधत एक निर्णय घेतला. तो तुम्हाला सांगावं की नाही तेच आम्हाला उमजेना. महाराजांनी इशारा केला तसा पुजारी बोलू लागला. औरंग्याचे गनिम घराघराची तपासणी करू लागले होते. काशीपंतांच्याही घरासमोर आले. घरापुढच्या आपल्या पाचही हेरांनी ठरवलं होतं की थेट हल्ला करून शंभूराजांना घेऊन निघायचं, पण तशाने अजून धोका वाढला असता. सारेजण सर्जेरावांच्या इशाऱ्याची वाट पाहत होते, पण त्यांनी काही इशारा दिला नाही, म्हणून सर्वजण सावध व शांत होते. काही क्षणात मुघलांची एक तुकडी काशीपंताच्या घरात गेली. तेव्हा मात्र मावळ्यांचा संयम सुटला. आतून काही गडबड जाणवली की थेट तलवारी घेऊन आतमध्ये घुसायचं, पण घरामध्ये सारी शांतताच होती.
असं वाटलं काशीपंतांनी शंभूराजांना लपून ठेवलं असेल. थोड्या वेळाने मुघल सैनिक घराबाहेर आले आणि मार्गी लागले. नेमकं काय झालं कुणालाच समजलं नाही. रात्र झाली. शंभूराजे आणि सर्जेराव घरात आहे हे उमजलं आणि सर्वजण आपापल्या जागी पहारा करत थांबले. दुसऱ्या दिवशी शंभूराजांचं दर्शन झालं ते एका ब्राह्मण मुलाच्या वेशातच. असं म्हणून पुजारी शांत झाला. राजांच्या चेहऱ्यावर अजूनही प्रश्नचिन्ह होते. तसा पुजारी बोलू लागला, होय महाराज, मुघलांपासून बचाव करण्यासाठी शंभूराजांनी केशवपन करत ब्राह्मण बटूचे रूप धारण केले होते. त्यांनी स्वतःचं नाव शिवनंद सांगितलं आणि सर्जेराव हे काशीपंतांचे चुलत बंधू आहेत अशी ओळख करून दिली होती. महाराजांच्या चेहऱ्यावर नितळ स्मित तरडलं. कमंडलूतलं पाणी महादेवांच्या पिंडीवर सोडलं आणि ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवायचा मंद गोड जप केला. महाराजांच्या चेहऱ्यावरचे प्रसन्न भाव पाहत पुजाऱ्याने महाराजांच्या हातात बेलपत्र आणि गोकर्णीची फुलं दिली आणि म्हणाला, आम्हाला वाटलं शंभूराजांनी ब्राह्मण रूप घेतल्यानं तुम्ही क्रोधित व्हाल म्हणून आमच्या मनी तणाव बळावला होता महाराज. शिवाजी महाराजांनी त्यावर काहीही न बोलता स्मित केलं. मथुरेवर गनिमाचं काही संकट नाही महाराज. मथुरेवर अगोदर संकट गडद झालं होतं, पण तुम्ही ठिकठिकाणी दिसल्याच्या खबरा आग्र्यात पोहोचल्यामुळे सगळं लक्ष दक्षिण, पूर्व आणि पश्चिमेकडे लागून राहिलं होतं. उत्तरेकडचं संकट बऱ्यापैकी विरळ झालं असेल. सगळ्या दिशेला पेरलेले मोहरे योग्य प्रकारे चमकत असल्याचं ऐकून राजे सुखावले. त्यांनी शिवलिंगावर दहीदूध वाहिलं. पुजाऱ्याच्या चेहऱ्यावर मात्र अजूनही गोंधळ होताच. महाराजांनी पुन्हा प्रवेशद्वाराकडे पाहिलं आणि पुजाऱ्यांकडे पाहत म्हणाले, पुरा समय नाही आमच्याकडं. संदेशाची वर्णी जल्दी द्यावी. कसलाही संभ्रम मनी नसावा. होकार देत पुजाऱ्याने शिवलिंगावर गंगाजल वाहिले. महाराज, वदण्यास कठीण जात असे, पण शंभूराजांनी तुमच्यासाठी एक संदेश पाठवला आहे. राजांनी मोठ्या आनंदाने शिवलिंगावर हात जोडले. गंगाजलात ते शिवलिंगाला स्नान घालू लागले. शंभूराजे आता आम्हाला संदेश पाठवू लागले. महादेवा, आमचे बाळराजे आता मोठे झाले आहेत, असं म्हणत महाराज महादेवाला स्नान घालत असतानाच धीरगंभीर आवाजात पुजारी म्हणाला, शंभूराजांनी निरोप पाठवला आहे की जेव्हा तुम्ही राजगडावर पोहोचाल तेव्हा असं जाहीर करा की वाटेत शंभूराजे मरण पावले, शंभूराजांचं निधन झालं. पुजारी असं म्हणाला आणि राजाचे हात शिवलिंगावर गोठले. त्यांचा देह बसल्या जागी पुतळ्यासारखा स्थिर झाला. पुजाऱ्याला काय करावं उमजेच ना. त्यानं प्रवेशद्वाराकडे पाहिलं. कुणाची मदत मागावी असा त्याच्या डोक्यात विचार आला असतानाच महाराजांनी त्यांना थांबण्याचा इशारा केला. पुजारी शांत बसला. जवळच्या कळशीतलं पाणी त्यांना शिवाजी महाराजांच्या समोर धरलं. महाराजांनी दोन घोट पाणी प्यायले आणि क्षणभर डोळे बंद करून पुन्हा उघडून बळजबरीनं स्मित करत पुजाऱ्यांकडे पाहिलं.
चेहऱ्यावर स्मित आणलं असलं तरी महाराजांचा भावनिक चेहरा सहज ओळखू येत होता. स्निग्ध डोळ्यांमधलं ममत्व आवरत महाराज म्हणाले, असं सांगण्याचं काही कारण वदन केलं का शंभूराजांनी? भेदरलेला पुजारी म्हणाला, होय महाराज. शंभूराजे म्हणाले, अशी खबर स्वराज्यात जाहीर केल्यानं गुप्तहेरांकरवी औरंगजेबापर्यंत खबर पोहोचेल, परिणामी पहारा विरळ होईल आणि आम्हाला मथुरेहून स्वराज्याला पोहोचणे सोपे जाईल. महाराजांच्या डोळ्यातली आसवे आता पिंडीवर पडू लागली. दह्या दुधाच्या अभिषेकानंतर राजांनी पिंडीला गंगाजलाने अभिषेक घातला होता. अखेर अश्रूचा अभिषेक घालत त्यांनी महादेवाचरणी सेवा समर्पित केली. पुजारी काहीच बोलला नाही. घडाघडा अश्रू वाहत होते आणि पुजारी शांतपणे बसून होता. दोन क्षण कापरासारखे उडून गेले आणि आणि राजांनी अश्रू पुसले. धीरगंभीर स्वरात महाराज म्हणू लागले, अजून काही वार्ता? नाही महाराज, तुर्तास एवढेच. ठीक आहे, माघारी निघा आणि शंभूराजांपर्यंत निरोप पोहोचवा की आम्ही वाराणसी ओलांडली असून स्वराज्याकडे निघालो आहोत. तुमच्या मरणाची खबर आणि सर्वदूर फैलवू आणि त्यानंतर नजरबाज पाठवून तुमच्या मुक्ततेची तजवीज करू. तब्येतीला जपावे, अदबीनं राहावे. तुम्ही ब्राह्मणाच्या वेशात राहिला तरी आम्हाला आक्षेप नसे. शेवटी वेश कुठलाही असला तरी तुमच्या रक्तातलं क्षत्रियत्व योग्य वेळी तुम्हाला उसळी मारायला लावेल. निश्चिंत असा. होय महाराज, असं म्हणत पुजाऱ्याने शिवाजी महाराजांच्या हाती अक्षदा दिल्या. शिवाजी महाराजांनी महादेवाच्या पिंडीवर अक्षदा वाहिल्या आणि शिवलिंगासमोर डोकं टेकवत हर हर महादेव, हर हर महादेव असं म्हणत मंदिराबाहेर आले.